श्रीरामपूर तालुक्यात बोगस डॉक्टरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना नागरिकांच्या जीवितवशा खेळणाऱ्या श्रीरामपूर तालुक्यातील त्या दोन मुन्नाभाई डॉक्टरांविरुद्ध कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनाचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, जिल्हा महिला उपाध्यक्ष विजयाताई बारसे यांच्या नेतृत्वात पंचायत समिती श्रीरामपूर येथे तालुका आरोग्य अधिकारी मोहन शिंदे यांच्या दालनात धरणे आंदोलन करण्यात आले.
लायसन देणाऱ्या डॉक्टरवर कारवाई. अरे भाड्याने लायसन देणाऱ्या बोगस डॉक्टरवर कारवाई. अरे बोगस डॉक्टरवर कारवाई. बोगस डॉक्टर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. देणाऱ्या बोगस डॉक्टरांवर कारवाई.
कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना हॉस्पिटल चालवणाऱ्या डॉक्टरांकडून आपले वैद्यकीय परवाने भाडेतत्वावर घेऊन बेकायदेशीरपणे अशोकनगर येथील सेवा क्लिनिक निसर्गोपचार केंद्र येथे अन्सार शेख नावाचा व बेलापूर येथील जीवन क्लिनिक येथे बडदे नावाचे बोगस डॉक्टर यांच्याकडे कोणतेही वैद्यकीय पदवी नसताना नागरिकांच्या जीविताशी खेळत असून अशा बोगस डॉक्टर नागरिकांच्या जीविताशी खेळत असून त्यांच्या विरोधात तालुका आरोग्य अधिकारी मोहन शिंदे यांच्याकडे तक्रार करूनही बोगस डॉक्टरांविरुद्ध प्रशासनाकडून कारवाई न करता त्या बोगस डॉक्टरांना प्रशासनाकडून पाठीशी घातले जात असल्याचा आरोप भीमशक्तीचे संदीप मगर यांनी केला आहे.
आमच्या संघटनेच्या माध्यमातून ज्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये बोगस डॉक्टर आहे, बेलापूर, निपाणी आणि इतर भागामध्ये जे बोगस डॉक्टर आहे त्यांच्यावर कारवाई करा या मागणी आमची. कारण या बोगस डॉक्टरने भाड्याने लायसन घेतलेले असा प्रकार आहे श्रीरामपूरमध्ये. भाड्याने लायसन घेऊन आपली दुकानदारी चालवली चालवण्यासाठी दुकानं उघडलेले, म्हणजे लोकांशी अक्षरशः जीवाशी खेळ चालू आहे. आणि हे इथलं आरोग्य अधिकारी प्रशासन बघायची भूमिका घेत आहे. आम्ही एक महिन्यापासून निवेदन दिलं होतं, त्या निवेदनाला यांनी निवेदनाकडं निवेदनाच्या निवेदन देऊन सुद्धा यांनी कारवाई केली नाही, म्हणून आज आम्हाला इथं आंदोलन करावं लागत आहे.
तालुक्यातील असे किती बोगस डॉक्टर आहेत त्याविरुद्ध आपली तक्रार आहेत?
आमची तक्रार एक बेलापूर, एक निपाणी वडगाव आणि आणि आज दोन तीन डॉक्टरची आमची तक्रार आहे. आम्ही या निवेदनामध्ये दिलेले आहे, आमची तिची तक्रार आहे.
आपल्याला असं वाटतंय की प्रशासन या बोगस डॉक्टरांच्या पाठीशी आहेत?
हो, बरोबर आहे, पाठीशीच आहे. जर एक महिन्यापासून जर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की हे बोगस डॉक्टरवर कारवाई करा, आज बी तुम्ही जाऊन पहा, बोगस डॉक्टरांनी दवाखाने खोलून बसलेले, पेशंट येतात, शंभर दोनशे रुपये देतात, तपासणी करून घेतात. त्या लोकांना सुद्धा माहीत नाही का याच्यात डिग्री आहे की नाही आहे. आणि ज्या लोकांनी याला डिग्री दिलेले आहे त्या डॉक्टर लोकांचं लायसन रद्द करा पहिल्यांदा, त्यांच्यावर त्यांचं लायसन रद्द करा अशी आमची मागणी आहे. कारण त्यांना माहिती आहे त्या डॉक्टर लोकांना का हा बोगस डॉक्टर आहे, याच्याकडे लायसन नाही, याच्याकडे डिग्री नाही, तरी याला अं, त्यांनी लायसन दिलं चालवलं. म्हणजे ते खूप मो म्हणजे ते गुन्हेगार जास्त आहे. कारण ज्यांना माहीत आहे का हा बोगस असून सुद्धा त्याला लायसन वापरायला देतात, कारण तो ते ते भाड्यावर दिलेलं लायसन आहे, कारण ते त्या त्याच्यापासून त्या डॉक्टरला पैसे मिळतात. फक्त यांना पैशाशी घेणं आहे, लोकांशी जीवाशी घेणं देणं नाही. म्हणून या बोगस डॉक्टरवर कारवाई करा आणि ज्यांनी भाडे भाड्याने लायसन दिलं आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा अशी आमची मागणी आहे.
प्रशासन आणि बोगस डॉक्टर यांच्यात काही आर्थिक हितसंबंध असू शकतात का, अशी आपल्याला शंका आहे का?
असू शकतात ना, असू शकतात. कारण एक महिना जर झाला यांच्यावर कारवाई होती, जर आमच्याकडे लायसन, आमच्याकडे जर प्रूफ आहे, तपासताना आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे चिठ्ठ्या आहे, सगळ्या गोष्टी अजून सुद्धा जर यांच्यावर कारवाई होत नसेल तर मग आपण काय समजायचं ते समजावं लागेल ना.
जर प्रशासनाकडून पुढील काळामध्ये या बोगस डॉक्टरांवर कारवाई नाही केली तर आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
मिली बघा, आमच्या आंदोलन दिशा असं राहील, जर या बोगस डॉक्टर आणि बोगस डॉक्टर कारवाई करा आणि ज्या डॉक्टर लोकांनी या बोगस डॉक्टर असून सुद्धा त्याला लायसन दिलेलं आहे यांना यांच्यावर कारवाई, कायदेशीर कारवाई करून यांचं हॉस्पिटल सील करा आणि ज्यांना या डॉक्टर लोकांना सर्व पाठीशी घालत असेल कोणी वरिष्ठ डॉक्टर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. या मागणीसाठी आम्ही नगर येथील सिव्हिल डॉक्टर वैद्यकीय अधिकारी त्यांच्या दारात आम्ही उपोषणाला बसणार एवढ्या आठ दहा दिवसामध्ये. आपल्या चॅनलद्वारे माहिती देतो.
या आंदोलनाप्रसंगी भीमशक्ती संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BHIMPRAHAR News Marathi साठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.